तू तर लाकूड आता लई ना.
नाही, मी मना बाय बापले पंढरपूरला जाणो.
तुला माय बापाचे घर जाऊ दे, मला पंढरपूरला यायचे.
पंढरपूर
त्यातले घर मी पंढरपूरला येसू.
चाल चाल पायदल वर माचा.
होय, पाय पाय कोण चाली?
काय अरे अरे भगवंत म्हणस हे लक्झरने गाड्या घोड्या आमना काही काम नाही, पायदल वारीस मास भगवंत रास.
पाय पाय चालावणी. काय मग असे का?
चाल पायदल वर चाल.
नाही नाही मग मी पाय पाय चालावणी, तुम्ही ना घोडा लई या घोडा.
काय पैसा लागत त्याला पैसा
पैसा पैसा काय करा, पैसा ले.
काय शेतडे
अरे पोट पिशी का बस
सटे नको ठेवू आता. नाही नाही, या राजुरीना उंदर चांगला नाही राहणार.
आड कसा लेतील त्या
नाही नाही, ते खरं नाही मग तडे.
धरा.
हा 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 हा
अहो 1 रुपया लिया आणि 1 रुपया मग घोडा लई या. 1 रुपया मग घोडा लई ना तर नवरा म्हणा, नाही तर तुम्ही माय बहीण ना नवरा.
नो तर तू ना ना तर म्हणे माय बहीण ना, म्हणून मान्यान मंडळी मिले करायला नाही म्हणू.
म्हणा. हा होय, मी बी नाही म्हणू, मन माज नाही म्हणे,
मी नाही म्हणू तुला करायला, मी नाही म्हणू. अरे मना बापी नाही म्हणे, पण तुनी माय मना बापले कोपरा मला जाईल म्हणे, करील्या करील्या तुले करील्या तुले.
मन माय नाहीच म्हणे. अय, काय करील्या? हा
1 रुपया मा घोडाला या, 1 रुपया मा घोडा भेटी का?
बायकोना जो उपकार आहे ना तो माय माऊलीना काहीच उपकार नाही.
अरे जगमा कोणले विचार, माय माऊली ना चुपकार रे.
काय आणि काय उपकार आहे मायना?
माय माऊली आपल्याला जन्म दे, दुनिया दाखवस मग
हा माय माऊलीला फक्त एकच उपकार राहत, 9 महिने 9 दिवस पोटमा ठेवत आणि काढीसन बाहेर फेकी दे, होई घ्या तिना उपकार.
काय? हा वय घ्या. आणि बायकोना काय उपकार रे?
माय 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 माय.
बायकोना बी उपकार राहत.
अहो तुम्हाला म्हणा लगीन कितला वरीस होय ना?
12 आणि 12 42. तुले काय करणार वय ना तू, मग काय उपकार बायको?
अहो इथला वरीस पसी आई 4.5 क्विंटल वजन.
हा
आई एकली बाई वागवस सांभाळस खाऊ पिऊ घालस, तिला कितला उपकार राहत.
नाही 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 नाही, आई 4.5 क्विंटल वजन आहे, 15.5 किलो बी भरावणी.
आणि मग
माय माऊलीना उपकार नाही राहतच म्हणे.
हा
अरे माय माऊली दुनिया दावात, बायको माऊली फजितच पावा. हा
माय माऊली फजीत पावली, बायको माऊली दुनिया दावली.
हा तू असं कर, तू थोडं बाहेर मी घोडाला ये. कोणता गावना बाजार होई मान्याना.
1-2 मिनिटं. चाल रे घोडा, पाचोऱ्याचा बाजार आहे, बाजारात जातो आणि घोड्याची विक्री करतो. चाल रे.
मुखा तरी नाही. बरे, राम राम बाबा.
राम राम रे.
बोय, काय तुरटी साला हो.
बोल.
राम राम. अरे भाऊ.
वो.
काय घोडा कोण आहे रे?
घोडा घोडीना.
गधडीने रास का ते?
कसा काय?
अरे घोडाना मालक कोण आहे?
अरे मग असं विचार ना.
बोल.
घोडा घोडीना आहे.
हा?
घोडाना मालक मी आहे.
बोल, त्याने किंमत बोलतो ना, घोडा लेवाले येले मी.
कोण?
बोल, किंमत बोल रे तू.
वय रे घर.
ओ, पैसा बोल रे.
बाय.
बोल. हा?
अंगमा धड कपडा नी.
बापरे.
पायमा पायतन बरोबर नी. आणि घोडानी किंमत पाटे पाटे उना.
हा.
नाटलाय राय ना.
अवघा झाला भिकारी समजी रे ना रे. तो रुपाला बोल रे, तो पैसाला बोल रे.
अरे लक्ष्मी रे, चांगला बोल रे, पैसा आहे रे.
रुपाला बोल रे.
मातू नको रे.
नाही ना, तू बोलणार आहे. नाही, नाही, पैसा बोल रे.
असं का?
पैसा बोल.
1 लाख रुपया.
मार्केटनी किंमत सांगितली ना का?
कसा काय?
अरे जरा फिरिशन बोल रे काका.
फिरसन बोलू?
हा.
1 लाख रुपया.
त्याले फिरिशन सांगे, शक्तिमान ना पोट नाही का?
सारंगखेडा मा गयता का?
मग?
हा?
आता पुण्य यात्रा, यात्रा येईल ना ती.
हा, ते जत्रा आहे ना.
मग?
तुला माहिती आहे का चकेल ना?
काय?
घोडानी किंमत?
बोल.
हा?
बोल, बोल.
दे ना 1 लाख.
नाही, नाही, 1,70,000 काय करू नको.
हा.
एरंडोली न्याय झाला पाहिजे.
एरंडोली?
चार लोकेसमा भाषा करेल बरी.
चालेल.
जो बारसना पोटना तो 12 भाषा करील.
बरोबर.
आणि जो एकना पोटना होतो एकच भाषा करील.
खरंय.
आहे का नाही?
हो.
बोल, किंमत बोल.
75,000 देऊ.
75,000 ना पोटना आहे का तू? आता काय बोलले तुले? चार लोकेसमा भाषा करेल. जो बारसना पोटना होतो 12 भाषा करील आणि जो एकना पोटना तो एकच भाषा करील.
असं?
1 लाख ना 75,000 ना 70,000 ना 70,500.
ओ जुवा, तू बोलवो आणि मी देवो रे.
मी बारसना पोटना नाहीये, मी 12 भाषा करत नाही, तुला पटेल घोडा देना 1 रुपया. बापरे. आओ, आओ. मी एकना पोटना तू किती ना सांगते असले.
बापरे, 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 बापरे. याने काय फसाडा हो? 1 रुपयामा घोडा आणि काही वांदा नाही. बरं, राम राम. एक.
हा. ओय, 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 अरे, ओय, अरे, अरे, अरे. हो, घोडा दे, मला दे ना.
हा.
माझे मार्केट ना गेटवर जाते, पावती ना पारा ना तीन कोण भाषा करेल हे? मी एकना पोटना तू किती ना तेवढं सांगत नाही.
ओ बापरे.
पावती ना पारा ना.
अरे पावती तू काढले ना.
भाषा करेल ना. भाषा. ती भाषा.
ले हो काका. अहो, 1 रुपया ले, पण 4 आना वापिस दे.
4 आनाने चहा पाजला सौदा करेल ना, काही माणुसकी शे का नाही तुले? सौदा करा, चहा बी पाजत नाही, मग व्यापारी का व्यापारी आहे या?
ओ बापरे, अहो का घोडा फुकट मा जाईन भो. ठीक आहे मंडळी, तुमले काय आशी राहणार तुम्ही माले 1 रुपयाना घोडा फुकट दिना, पण हाऊ घोडा कितला मा पाडस हाई देखा. बस तो सात डाव रावण्या करी म्हण्या.
बायको, बायको.
मला वाटलं, मला वाटलं त्याला घरमाच बोजू घेऊ.
मी तुझ बायको आहे का?
तू आटी उभा तू आटी उभा का?
लाकूड माईक ठोकतात स्वतःला.
तू चाय रे काका जायना रे. गंगे गंगे इसकिंडा गंगे गंगे हे घोडा आणलं का नाही?
काय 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 घोडा लई ना.
मग म्हणा थोबा लागला का दिकिरी नाही?
मग काय करू?
मग जुन्या लोकेशनी मला माहिती नाही.
काय?
नवं जनावर दार मागून काहीतरी आखणं बिकणं करील होय.
हा. आणि आकलं काय हो?
हा तू मायना भोक ना वो म्हणा.
आकलं काय?
बापरे, अरे काहीतरी कोको काहीतरी अगरबत्ती ये ना. जय हा नाही. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना सर्वेन मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव. काय करे नी? अरे काय करे नी?
होय, आरती करा काय करू?
अरे तोंड सोडी दे ना त्यांना मुक्ता मारले पुंजरे नी.
नाही म्हणतो उभा करू ना.
चाल अर्धा लोके पंढरपूर चालला गया.
हा, चला.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
तुकाराम सखाराम,
तुकाराम तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. माय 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 माय.
आणि तर रस्ता मग कुठे गेला?
हाय, असं काय घोडाला यायचं तो?
उठा.
उठाडा त्याला, उठाडा लवकर. हाय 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 हाय, थांबा थांबा. तुम्हाला काय उठाडता येत नाही.
मग हा तुला उठाडता येतो उठा उठा उठा.
मी उठाडच त्याले. का रे घोडा, अरे तुला बसणं होतं ना?
हा
तुम्हाला सांगता मी तुले घर लय जातो, मी तुले पलंग टाकी देतो, तुले गादी टाकी देतो.
हा मी चांगलं उठवतो. तू म्हणे नाही मी जास्त म्हणे तटे काही काय तुला माना दादाला कस का तो? अरे त्या घोडावाला नाही येस, त्या घोडावाला नाही येस मी.
मग मारा तो घोडा नाही का? हा, त्याला लय यावा.
ए घोड्यावाल्या, ए घोड्यावाल्या,
कोण शेवा?
हा तुम्ही मागली बायकोशी चांगला चॅप्टर.
आता काय राहायचे तुला? तुला काय राहायचे? बोल ना, बोल ना.
ते घोडा अर्धा रस्ता पटी जाईल भाऊ. अर्धा लोक पंढरपूर पोहोचले गेला, मेरा समाज पडेल.
मग
चाल ना आमना संग चाल.
तुन बापना सालदार आहे का?
हा चाल जरा उठाडायला चाल.
तुन बापना सालदार आहे? उठाडा लेसू 50,000 लेसू.
काय उठाडा ना.
काय?